अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की माणसांच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असे बरेचशा अडचणी निर्माण होतात की की त्यांना त्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी निर्णय घ्यावे लागतात. बऱ्याच वेळेस आपल्या आयुष्यामध्ये आपल्या जीवनात चढ उतार येत असतो आणि त्या चढ उताराच्या वेळेस आपल्या जीवनात असे बरेचसे प्रश्न आपल्यासमोर उभे राहत असतात की ही गोष्ट करावी का नाही किंवा ती गोष्ट करावी का नाही, ही गोष्ट केल्यानंतर काही अडचण तर येणार नाही ना, किंवा हे आपण करावं का नाही, असं बरेचसे आपल्या जीवनात चढ उतार होत असतात. मग त्यातून मार्ग काढण्यासाठी आपल्याला काय वाटतं की जर हे मी काम केलं तर ते पूर्णपणे व्यवस्थित पार पडेल की नाही, किंवा कोणाला तरी कोणाचा तरी सल्ला घेऊन आपण हे काम करायचं. तर आणि त्यावेळेस काय होतं की बरेच जण, प्रत्येकजण आपले असतात असं नाही. काही लोक चांगला सल्लाही देतात, त्याचबरोबर काही लोक वाईट पण सल्ला देतात. मग यामुळे आपल्याला काय होतं की कन्फ्यूज होत असतं की आपण नेमकं ऐकावं तर कोणाचं. तर त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये एक तुम्हाला मी छान अशी सेवा सांगणार आहे, ती म्हणजे आपल्या स्वामी माऊलींची सेवा आहे. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की मोठमोठे आपल्याला जीवनात निर्णय घ्यायचे असतात आणि त्याच्यासाठी योग्य सल्ला देणारी व्यक्ती आपल्या जीवनात असायला खूप महत्त्वाची असते. तर सर्वात मौल्यवान आणि सल्ला देणारी व्यक्ती आपल्या स्वामी माऊलीशिवाय दुसरी कोणीच नसणार आहे. बघा, इतरांचा सल्ला घेण्यापेक्षा, इतर लोकांकडून सल्ला घेण्यापेक्षा आपण स्वामींवर विश्वास ठेवून स्वामींनी जे सांगतील ते त्यांचा सल्ला जर आपण घेतला तर आपल्या जीवनात आपल्याला इतर लोकांना सल्ला विचारण्याची किंवा इतर व्यक् व्यक्तींना विचारण्याची गरज पडणार नाही. आणि माझ्या मते मला काय वाटतं की इतर लोकांना आपण हे काम करावं की नाही, ते काम करावं की नाही असं विचारण्यापेक्षा प्रत्यक्ष स्वामी माऊलींना तुम्ही ही गोष्ट विचारा, त्यांच्याकडून सल्ला घ्या. ते नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे काही घडणार आहे किंवा चांगलं वाईट सर्व काही ते तुम्हाला सांगतील. आणि जे काही तुमच्यासाठी चांगलं आहे, जे काही तुमच्यासाठी चांगलं पुढे चालून होणार आहे तेच तुम्हाला सांगणार आहेत. किंवा जर तुमच्यासाठी जी वस्तू चांगली नाही तर स्वामी महाराज त्यांना तुम्हाला नकार देतात आणि जर ती जर तुमच्या जीवनात त्या गोष्टीमुळे जर चांगलं होणार आहे तर स्वामी महाराज त्याला होकार देतात. तर अशी कोणती सेवा आहे? तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे कोणतेही प्रॉब्लेम असो, नोकरीबाबत असो, कामाबाबत असो किंवा घर घराबाबत असो किंवा लग्नाबाबत असो, कोणतीही अडचण असो किंवा तुम्हाला जर मोठा निर्णय घ्यायचा असेल तर त्या बाबतीत असो, तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींपुढे बसून एक कागद घ्यायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला तुमचं जे काही प्रश्न आहे, जो काही तुम्हाला स्वामी महाराजांकडून सल्ला घ्यायचा आहे त्याच्या बाबतीत दोन चिठ्ठ्यामध्ये लिहायचा आणि एका चिठ्ठीवर हो लिहायचं आणि दुसऱ्या चिठ्ठीवर नाही लिहायचं. आणि हे दोन चिठ्ठ्या तुम्हाला एक समान, एक आकारात एक समान चिठ्ठी वेगवेगळी होऊ नये असे एक समान दोन्ही एका आकारात चिठ्ठी करायची आहे तुम्हाला. आणि संध्याकाळच्या टायमिंगला स्वामी महाराजांना ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो त्यावेळेस स्वामींच्या चरणापाशी आपल्याला त्या चिठ्ठ्या ठेवायच्या आहेत. स्वामी महाराजांना तुमच्या मनातील सर्व सांगायचं आहे की तुमची काय प्रॉब्लेम आहे, अडचण आहे की स्वामी महाराज मला जीवनात निर्णय घेण्यासाठी खूप अडचण होत आहे, तर इतर लोकांकडून निर्णय घेण्यापेक्षा स्वामी माऊली तुमच्याकडून मला सल्ला पाहिजे, तुमची मला साथ पाहिजे असं म्हणायचं आणि त्या चिठ्ठ्या स्वामींच्या चरणापाशी ठेवायच्या. नंतर दुसऱ्या दिवशी स्वामी महाराजांची छान अशी पूजा झाली की आपल्या घरातील एका व्यक्तीला ती चिठ्ठी घ्यायला लावायची आणि त्या चिठ्ठीमध्ये जे काही हो येतं किंवा नाही येतं त्यानुसारच तुम्हाला ते काम करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती तुमच्या चिठ्ठीमध्ये जो काही प्रश्न येईल त्यावर होकार किंवा नकार येईल त्यावर तुम्हाला विश्वास पाहिजे की स्वामींनी आपल्यासाठी जे काही चांगलं आहे, जे वाईट किंवा चांगलं आहे तेच तुम्हाला या चिठ्ठ्याद्वारे सांगितलेलं आहे. बघा, आपल्याला स्वामी महाराजांना आपण हे प्रश्न उत्तर करू शकतात. इतर लोकांकडून सल्ला घेण्यापेक्षा इतर बघा, आता आपण आईवडिलांकडून विश्वासाने आपल्या आईवडिलांना सांगतो आणि आपले आईवडील आपल्यासाठी जे काही चांगलं असतं तेच आपल्या मुलांना सांगतात. त्याचप्रमाणे आपली स्वामी आईही आपल्यासाठी जे काही चांगलं असतं तेच आपल्या लेकरांना, आपल्या भक्तांना सांगत असते. तर जे काही त्या चिठ्ठीत हो नाही आलं त्यानुसार तुम्ही तुमचं ते पुढचं कार्य, तुमचं पाऊल उचलायचं. बघा, हे जर तुम्ही काम स्वामी महाराजांना विश्वासाने सोपवलं, स्वामी महाराजांना विश्वास करून ठेवलं तर नक्की तुम्हाला दुसऱ्या लोकांचे सल्ले घेण्याची गरज पडणार नाही. कारण आपल्या आयुष्यात आईवडिलांसोबतच स्वामी माऊली ही आपले आईवडीलच आहेत आणि त्यांचा सल्ला म्हणजेच आपल्या आईवडिलांचा सल्ला. कारण आईवडिलांना जसं आपल्या मुलाचं वाईट होणे वाटत त्याचप्रमाणे स्वामी महाराजांना वाटत असतं. तर अशी ही स्वामी महाराजांकडून प्रश्न उत्तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.